मंडळी, रेल्वेची एक चूक आणि वंदे भारत एक्सप्रेसनं तब्बल चौदाशे किलोमीटरचा प्रवास केला. होय, ऐकून थक्क व्हाल, पण ही खरी घटना आहे. झालं असं की SabarmatiToGurugram धावणारी वंदे भारत स्पेशल ट्रेन रविवारी संध्याकाळी निघाली होती, पण नियोजित नऊशे किलोमीटर ऐवजी ती जवळपास दीडपट म्हणजे चौदाशे किलोमीटर धावली. कारण होतं एक मोठा ऑपरेशनल गोंधळ. ही ट्रेन चुकीच्या रॅकसोबत पाठवली गेली होती, ज्यात HighReachPantograph नव्हता. पॅन्टोग्राफ म्हणजे ट्रेनला वीज पुरवणारं कनेक्शन. पण या मार्गावर तारा साधारणपेक्षा खूप उंच असतात, कारण या रुळांवर डबल स्टॅक कंटेनर ट्रेन धावतात. त्यामुळे या ट्रेनला वीज मिळालीच नाही आणि ती मेहसाणाजवळ थांबली. म्हणजेच चुकीची ट्रेन चुकीच्या ट्रॅकवर. आता काय करणार? रेल्वे अधिकाऱ्यांनी ट्रेनचा मार्ग बदलला आणि ती अहमदाबाद, उदयपूर, कोटा, जयपूर, मथुरा असा मोठा फेरा मारून गुरुग्रामला पोहोचली. पंधरा तासांचा प्रवास झाला तब्बल अठ्ठावीस तासांचा. प्रवासी त्रस्त, सोशल मीडियावर संताप आणि रेल्वेची फजिती सगळीकडे चर्चेत आली. विशेष म्हणजे या चुकीमुळं वंदे भारतनं नकळत एक विक्रम केला, एकाच ट्रिपमध्ये सर्वाधिक म्हणजे चौदाशे किलोमीटर अंतर कापण्याचा. पण हा रेकॉर्ड अभिमानास्पद नाही, तर रेल्वेच्या तांत्रिक बेफिकिरीचं प्रतीक आहे. अशा चुका केवळ प्रवाशांचा विश्वास नाहीसा करत नाहीत, तर देशाच्या हायटेक ट्रेनच्या प्रतिष्ठेलाही धक्का देतात. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.